श्री स्वामी समर्थ. शनिवारी या दहा गोष्टी चुकूनही करू नका, तर या काही गोष्टी तुम्ही नक्की करा, शनिदेवांची कृपा कायम राहील. शनिवार हा दिवस खास आहे. हा दिवस भगवान भैरव आणि शनीचा दिवस आहे. सर्व दुःख आणि समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवार हा महत्त्वाचा समजला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात चांगल्या कर्माचे फळ देणारा आणि वाईट कर्माची शिक्षा देणारा शनी आहे. असे म्हणतात की ज्याच्या पत्रिकेत शनी चांगला असेल त्याला राजेशाही सुख मिळते. जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी कोणते कामे करू नयेत. तर पहिला, शनिवारी दारू पिणे सर्वात धोकादायक मानले जाते. असे करणे तुमच्या चांगल्या आयुष्यात वादळ आणू शकते. दोन, पूर्व, उत्तर आणि उत्तर पूर्व दिशेने प्रवास करण्यास मनाई आहे. विशेषतः पूर्व दिशेला आवश्यक असल्यास प्रवास करा. तीन, शनिवारी मुलीला सासरी पाठवू नये. चार, शनिवारी तेल, लाकूड, कोळसा, मीठ, लोखंड किंवा लोखंडाची वस्तू खरेदी करू नये किंवा आणू नये, अन्यथा अनावश्यक अडथळे निर्माण होतील, त्रास सहन करावा लागेल. पाच, या दिवशी केस कापणे किंवा नखे कापणे हे देखील निषिद्ध मानले जाते. सहा, या दिवशी मीठ, तेल, चामड्याच्या वस्तू, काळे तीळ, काळे बूट आणि लोखंडी वस्तू खरेदी करू नयेत. सात, मीठ खरेदी केल्याने कर्ज वाढते. पेन, कागद, झाडू घेणेही टाळावे. आठ, शनिवारी दूध आणि दही खाणे टाळावे. प्यावेच लागले तर त्यात हळद किंवा गूळ टाका. या दिवशी वांगी, कैरीचे लोणचे आणि तिखट खाणेही टाळावे. नऊ, या दिवशी खोटे बोलल्याने नुकसानही होऊ शकते, मात्र हे काम कोणत्याही दिवशी करू नये. दहा, कोणत्याही गरीब, सफाई कामगार, अंध, अपंग किंवा असहाय्य महिलेचा कोणत्याही प्रकारे अपमान करू नका. शनिदेवाची कृपा हवी असेल तर शनिवारी या गोष्टी नक्की अवश्य करा. तर बघूयात कोणत्या त्या. एक, शनिदेवाची आराधना केल्याने परमेश्वराच्या प्रकोपापासून बचाव होतो. दोन, शनिवारी संध्याकाळी शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तीन, शनिदेवाच्या मूर्तीसमोर काळ्या तीळ मिसळून मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिदेवाच्या अशुभ प्रकोपापासून बचाव होतो. चार, त्याचबरोबर साडेसातीचे वाईट प्रभाव कमी करण्यासाठी या दिवशी हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पठण करावे. पाच, भगवान शंकराची पूजा करून शनिदेवही प्रसन्न होऊ शकतात. त्यामुळे शनिवारी भगवान शिव, हनुमानजी आणि शनिदेव यांची पूर्ण विधिपूर्वक पूजा करा. त्याचबरोबर शनिदेवाची अपार कृपा मिळवण्यासाठी एखाद्या गरिबाला अन्नदान करा किंवा शनिवारी दान करा. सहा, शनिवारी काळे कापड किंवा काळे तीळ दान करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी शनी मंत्राचा जप केल्याने तुम्ही जीवनातील त्रास कमी करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मग इथेच थांबूया. धन्यवाद.